ते यंत्र खराब असल्यामुळं त्या लोकांना तो लाभ होणार नाही असं वाटत होतं, परंतु आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी यात लक्ष घातलं, मी लक्ष घातलं, कृषी अधिकाऱ्यांनी लक्ष घातलं आणि त्या सर्व लोकांना तो लाभ या ठिकाणी बाजूचं ट्रिगर आम्ही मान्य करू असं झालं. हा व्यापारी हा कायम जीएसटीच्या माध्यमातून सरकारला पैसा पुरवणार आहे. समृद्धी महामार्गाच्या संदर्भामध्ये पहिल्यांदा अत्यंत पॉझिटिव्हली माननीय जिल्हाधिकारी महोदयांना हे पटलं आणि त्यांनी या संदर्भामध्ये या ठिकाणी निश्चितपणे मार्ग काढायचा त्या ठिकाणी आज शब्द दिलेला आहे. इतक्या दिवसाचा आमचा संघर्ष निश्चितपणे जिल्हाधिकारी महोदयांच्या पॉझिटिव्ह आजच्या या बोलण्यामुळं आमच्या मनामध्ये आशा पल्लवित झालेला आहे. दिव्यांग बांधवाच्या संदर्भात एक टक्क्याच्या संदर्भामध्ये जो काही निधी या ठिकाणी जिल्हा नियोजन मंडळाने खर्च केला पाहिजे त्या संदर्भामध्ये राहुल मुळे आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनी हा विषय लक्षात आणून दिला.
सांगा, आज जिल्हाधिकारी कार्यालयात काय काय बैठक पार पडली आणि काय विषय होता?
माननीय जिल्हाधिकारी महोदयांची वेळ घेतली होती. आज या ठिकाणी अनेक भागामध्ये अतिवृष्टी झाली. काही ठिकाणचे पर्जन्यमापक यंत्र हे खराब झाले होते, काही तिथं लोकांनी माती टाकली होती, म्हणजे तीन पॉईंट आठ अशा प्रकारचं वाघरूळला दाखवलं. आमचं त्या ठिकाणची सांगवी तलाव असेल, गोलापांगरी असेल, या सर्व ठिकाणी अतिवृष्टी झाली. शंभर मिलीमीटरच्या पेक्षा जास्त पाऊस झाला, परंतु ते यंत्र खराब असल्यामुळं त्या लोकांना तो लाभ होणार नाही असं वाटत होतं. परंतु आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी यात लक्ष घातलं, मी लक्ष घातलं, कृषी अधिकाऱ्यांनी लक्ष घातलं आणि त्या सर्व लोकांना तो लाभ या ठिकाणी बाजूचं ट्रिगर आम्ही मान्य करू असं झालं. तेहतीस टक्क्याचा जो जुना विषय होता त्या संदर्भातला माननीय आयुक्तांना अहवाल पाठवायचं ठरलं. माननीय आयुक्त महोदय, माननीय मंत्री महोदय यांच्याशी मी स्वतः बोलेल आणि त्यामध्ये हा मार्ग काढेल. दुसरा विषय, Jalna शहरातल्या व्यापारी वर्गामध्ये प्रचंड ना हे होती की पावसामुळं सर्व नाल्यांचं पाणी त्यांच्या दुकानामध्ये घुसतं, त्यांच्या व्यवहार चित्रवित्र झाले. तशा लोकांना हा व्यापारी हा कायम जीएसटीच्या माध्यमातून सरकारला पैसा पुरवणार आहे, टॅक्सच्या माध्यमातून सरकारला पैसा पुरवणार आहे. पहिली वेळ अशी आली की या संदर्भाने त्यांना हात सरकारच्या पुढे पसरवायची वेळ आली. त्यामुळं त्यांचा प्रस्ताव योग्य मार्गाने माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सरकारकडे, मुख्यमंत्री महोदयाकडे पाठवावा आणि तसा प्रस्ताव पाठवू अशा प्रकारचा शब्द माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेला आहे. मी आपत्ती व्यवस्थापन यांच्याशी बोलेल. माननीय विनय साहनी, माननीय राजेश राऊत आणि सर्व व्यापारी त्या ठिकाणी भेटले आणि त्यांना भेटून हा प्रस्ताव शासनाकडे मदतीसाठी पाठवला जाईल. हा दुसरा विषय. तिसरा विषय, Jalna नांदेड समृद्धी महामार्गाच्या संदर्भामध्ये पहिल्यांदा अत्यंत पॉझिटिव्हली माननीय जिल्हाधिकारी महोदयांना हे पटलं आणि त्यांनी या संदर्भामध्ये या ठिकाणी निश्चितपणे मार्ग काढायचा त्या ठिकाणी आज शब्द दिलेला आहे. इतक्या दिवसाचा आमचा संघर्ष निश्चितपणे जिल्हाधिकारी महोदयांच्या पॉझिटिव्ह आजच्या या बोलण्यामुळं आमच्या मनामध्ये आशा पल्लवित झालेला आहे आणि त्यामुळं दिलीपजी राठी आणि त्यांच्या सर्व सहकार्यासोबत आम्ही ती चर्चा केली. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी प्रत्यक्ष तिथं जाण्याचा शब्द दिला आणि तेही त्यामध्ये निर्णय घेण्याच्या संदर्भात, वाटाघाटीच्या संदर्भामध्ये अनुकूलता दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार आहे. चौथा विषय, दिव्यांग बांधवाच्या संदर्भात एक टक्क्याच्या संदर्भामध्ये जो काही निधी या ठिकाणी जिल्हा नियोजन मंडळाने खर्च केला पाहिजे त्या संदर्भामध्ये राहुल मुळे आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनी हा विषय लक्षात आणून दिला. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी डीपीडीसीच्या माध्यमातून हा विषय निश्चितपणे मार्गी लावण्याचे शब्द त्या ठिकाणी दिलेला आहे.
ओके.